दिनांक 8/7/2025 रोजी जव्हार नगर परिषद क्षेत्रात सुन्नी जामा मशिदीच्या मागे जुन्या राजवाड्या शेजारी आसिफ मुजावर यांच्या घरासमोर पोखरलेले आंब्याचे झाड एका विद्यालयाच्या व्हॅनवर पडल्याने प्रचंड भयंकर जीवितहानी निसटली. हा पोखरलेले आंब्याचे झाड महावितरण लाईटच्या तारेवर पडून रस्त्यावर जात असलेली एका स्कूल व्हॅनवर पडल्याने ती व्हॅन मागून सपाट झाली. त्यात शाळेतील विद्यार्थी नव्हते, फक्त ड्रायव्हर पुढे होता म्हणून मोठी जीवितहानी निसटली. जव्हार नगर परिषदेतील संबंधित वृक्षतोड अधिकारी व कर्मचारी यांनी मनमानी कामकाज व हलगर्जीपणामुळे प्रचंड भयावह दुर्घटना झाली खरी, मात्र जीवितहानी थोडक्यात निसटली. दरवर्षी पावसाळा सुरू होण्याच्या अगोदर शहरातील पोखरलेले धोकादायक झाडे तोडण्याची जबाबदारी ही नगर परिषदेतील वृक्षतोड विभाग अधिकाऱ्यांची असताना या विभागातील संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केल्याने ही घटना घडली असं चित्र समोर दिसत आहे. म्हणून संबंधित विभाग अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी परिसरातील नागरिक करत आहेत. याप्रमाणे जव्हार शहरात अनेक ठिकाणी पोखरलेले धोकादायक झाडे दिसून येतील. या झाडांकडे लक्ष देऊन संबंधित विभाग अधिकारी कर्मचारी कार्यवाही करतील का अथवा अशीच दुर्घटना होण्याची वाट बघतील अशी चर्चा नागरिकांमध्ये होत आहे. परिसरातील नागरिकांनी वारंवार अर्ज करून सुद्धा याकडे संबंधित विभागाने दुर्लक्ष करून नागरिकांच्या अर्जाला केराची टोपली दाखवली. विविध नागरिकांनी शहरात असलेले पोखरलेली झाडे तोडण्यासाठी अर्ज देऊन मागण्या केल्या आहेत. त्यात सरकारी दवाखान्याच्या गेटसमोर पोखरलेली 2 झाडे होती, त्यांना सुद्धा अर्ज केला होता, परंतु त्याकडे सुद्धा दुर्लक्ष करण्यात आले. त्यामुळे त्यांनी स्वतः माणसं लावून स्वखर्चाने झाडं छाटून घेतल्याने जीवितहानी टळली. येणाऱ्या काळात झालेली दुर्घटना नजरेत ठेवून पुढे संबंधित विभाग अधिकारी जागे होतील का? वारंवार अर्ज करून सुद्धा तक्रार अर्जाकडे दुर्लक्ष केल्याने संबंधित वृक्षतोड अधिकाऱ्याविरोधात कारवाई व गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार आहे. जव्हारवरून जहीर शेख.
बॅक साईड आहे का?
पाठवलं ना.
क्या हुआ कि मैं आने आ रहा था तो रुक गया.